नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात 19 नोव्हेंबरला पैसे जमा होणार आहे. तर मोठी खुशखबर आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात येणाऱ्या 19 नोव्हेंबरला पैसे जमा होणार. शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता जमा होण्याची तारीख निश्चित झाली आहे. उपलब्ध माहितीनुसार योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता 19 नोव्हेंबर 2025 रोजी जमा केला जाणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते या महत्त्वपूर्ण 21व्या हप्त्याचे वितरण केले जाईल. हा एक दिलासादायक आणि ठोस अपडेट असून यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत या योजनेसाठी पात्र असलेल्या सर्व लाभार्थ्यांना या 21व्या हप्त्यामध्ये 2000 रुपयाची रक्कम थेट वितरित केली जाईल. देशभरातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यात ही रक्कम 19 नोव्हेंबरला निश्चितपणे जमा होणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेचे पात्र लाभार्थी असणे आवश्यक आहे. तसेच तुमच्या बँक खात्याचा तपशील आणि आधार लिंकिंग म्हणजेच eKYC पूर्ण आणि अचूक असणे अनिवार्य आहे. या योजनेचा लाभ निश्चितपणे मिळावा यासाठी सर्व पात्र शेतकऱ्यांनी 19 नोव्हेंबर 2025 या महत्त्वपूर्ण डेडलाईनपूर्वी आपले पीएम किसान स्टेटस तपासावे. तुमच्या स्थितीमध्ये कोणताही त्रुटी आढळल्यास ती त्वरित दूर करून घ्यावी. जर तुमचा तपशील अचूक असेल तर तुम्हाला या तारखेला 21वा हप्ता निश्चित मिळेल. ही महत्त्वपूर्ण माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या अपडेटची माहिती मिळेल. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.